मॅम, आपलं नाव?
माझं नाव निशा शहा.
अ, आज तुम्ही इथे सत्संगमध्ये आले तर तुम्हाला काय ज्ञान प्राप्त झालं आज?
आजच्या सत्संगामध्ये गुरुजींनी फार असं अनमोल ज्ञान सांगितलं की ज्या ब्रम्हा विष्णू महेशांना आम्ही इतकं पवित्र देव मानत होतो, तर त्यांचं सुद्धा मोक्ष नाहीये, ते पण जन्ममरणच्या फेऱ्यामध्ये आहे. सगळ्यात मोठी महत्वाची ही माहिती आम्हाला प्राप्त झाली. आणि गुरुजींनी हेही सांगितलं की कबीर परमेश्वर ज्या ज्या युगात आले ते कोणाकोणाला भेटले आणि त्यांनी कोणाकोणाला मोक्षप्राप्ती दिली, त्यांचे नाव सांगितले. जसं की धर्मराजजींचं सांगितलं, आपले नामदेव महाराज आहे, संत मीराबाई आहे आणि अ, गुजरातमधून अ, दीनदयाल महाराज यांची जे नावं सांगितले ते ऐकून आम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला की खरंच खूप अनमोल ज्ञान प्राप्त झाली. आणि अगदी ते ऐकून म्हणजे असं आपल्या डोळ्यांवर आणि कानावर विश्वासही बसत नाही, इतकं अनमोल ज्ञान सांगितलं परमात्माने. आणि आम्हालाही ते पटलं, आत्मसात केलं आणि तेच ज्ञान आम्ही जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न करू की जे आम्हाला कळलं ते तुम्हालाही कळावं, मोक्षप्राप्तीचा मार्ग काय आहे याच्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू.
धन्यवाद.